नमस्कार, मी वसीम मुजावर, अ, राहणार उंचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. अ, मी दोन हजार तेरापासून घर बांधायचा प्लॅन करत होतो आणि बोर पण मारायचा माझा हा विचार होता. जंगम स्वामींनी एक आम्हाला एक अ, सल्ला दिला की तुम्ही या ठिकाणीच बोर मारा. आणि आज दोन हजार चोवीस साल चालू आहे, तरी पण माझ्या बोरला पाणी एकही कमी नाही. माझ्या आजूबाजू शेजारचे किंवा आजूबाजूचे जे लोक मला विचार देतात की तुमच्या बोरचं पाणी कमी येतं का, तर अ, मी माझ्या बोरला अजूनपर्यंत तर पा पाणी कमी आलेलं नाही. आणि माझं मी नवीन घर पण बांधतोय, त्या घराला पण हेच पाणी वापरतो. जंगम स्वामींनी मला चांगला सल्ला दिला म्हणून मी त्यांचे आभार.
इथं आता इथं आसपासचे जे काही बोर आहेत त्या बोरला दहा मिनटं पंधरा मिनटं असं पाणी चालतं आहे. काय म्हणजे मार्च एप्रिल मे तीन महिन्यामध्ये पाणी कमी येते आसपासच्या बोरचं, पण यांच्यात मार्च एप्रिल मे मध्ये सुद्धा कडक उन्हाळ्यात सुद्धा पाणी कमी येत नाही. नॉनस्टॉप कायमचं असं चोवीस तास पंप चालतो, हे बरोबर आहे ना?
होय.
चोवीस तास यांचा पंप चालतो. आणि खरोखर म्हणजे कसं आहे, बोर मारताना पानाड्याचे अनुभव महत्त्वाचे असतात. एखादा पाण्याचा पडदा घेतल्यानंतर दुसरा पाण्याचा पडदा घ्यावा, त्या ठिकाणी किती फुटाचा पडदा आहे, की पाणी उन्हाळ्यात टिकणार का न टिकणार, खालचा पडदा घेणं आवश्यक आहे का न घेणं आवश्यक आहे, हा अनुभव महत्त्वाचा असतो. आणि या ठिकाणी अनुभव त्या ठिकाणी वापरला गेला, त्यामुळे आज यांच्या इथं पाणी अजिबात काही कमी नाही. आणि बोरचं पॉईंट सुद्धा म्हणजे त्या पद्धतीनं चांगला बघून द्यावा लागतो, ते सुद्धा ह्या ठिकाणी चांगलं झालंय. त्यामुळे आज कित्येक वर्ष झालं त्यांच्यात अजिबात बोरला पाणी कमी नाही.
जंगम स्वामीचे आभार.
इथं बोर पाठीमागं पाठीमागं पाठीमागं.